धाव रे देवा भक्तांच्या हाकेला धाव रे देवा धाव. धाव रे देवा भक्तांच्या हाकेला धाव रे देवा धाव. गोरवांची माती तुडवी रे, सावत्याची भाजी खुडली रे. गोरोबांची माती तुडवी रे, सावत्याची भाजी खुडली रे. एकनाथ घरी पाणी भरतो हरी, एकनाथ घरी पाणी भरतो हरी, श्रीरंग त्याचे नाव. धाव रे देवा भक्तांच्या हाकेला धाव रे देवा धाव. धाव रे देवा भक्तांच्या हाकेला धाव रे देवा धाव. मीराबाईच्या हृदयी बसला रे, मीराबाईच्या हृदयी बसला रे, जहराचे अमृत केले रे, जहराचे अमृत केले रे. सुदामा घरी दुःख घरोघरी, सुदामा घरी दुःख घरोघरी, सुवर्ण पसरले गा. धाव रे देवा भक्तांच्या हाकेला धाव रे देवा धाव. धाव रे देवा भक्तांच्या हाकेला धाव रे देवा धाव. हिरण्यकश्यपूला मारले रे, प्रल्हाद संकटी तारले रे. हिरण्यकश्यपूला मारले रे, प्रल्हाद संकटी तारले. द्रौपदीसाठी उभा जगजेटी, द्रौपदीसाठी उभा जगजेटी, सतीची राखली लाज. धाव रे देवा भक्तांच्या हाकेला धाव रे देवा धाव. धाव रे देवा भक्तांच्या हाकेला धाव रे देवा धाव. शबरीची बोरे खाल्ली रे, गवळ्याच्या गायी राखल्या रे. शबरीची बोरे खाल्ली रे, गवळ्याच्या गायी राखल्या रे. विदुर घरी कन्या गोड करी, विदुर घरी कन्या गोड करी, पाहुनी त्याचा भाव. धाव रे देवा भक्तांच्या हाकेला धाव रे देवा धाव. धाव रे देवा भक्तांच्या हाकेला धाव रे देवा धाव. धन्यवाद.